एवढं प्रेमानं काल मामाने मटण आणलं होतं. लेकरं खातेली, सुना बाळा माझ्या खातेल्या, लेक खात्यालं, कोणाच्या सुद्धा मुखात जाऊ दिलं नाही. सगळं भगुलं भरलेलं पालतं केलं. एवढं बोलायला लागलं, काय करावं काय नाही काय सुद्धा कळेना. अक्षरशः धक्का लागल्यामुळं ती भगुलं चुलीवरनं पालतं झालं. मामा म्हणलं खरंच लागा मुखात सुद्धा तो दोन घास लेकरांच्या जाऊ दिलं नाही, असला कसला तुझा राग आहे. कसं आहे, माणूस पूर्णपणे ऐकण्याच्या बाहेर गेलं ना, ते काय करतंय, आपण काय बोलतोय, काय कळत नाही त्याला. फक्त वाटोळं करण्याशिवाय दुसरं काय सुद्धा येत नाही. मामाने जाऊन चालत जाऊन शिना आणलं होतं, ते आम्ही दोघींनी केलं पण होतं. त्यात बघा शेवट जेवलेलं पिवलेलं काय सुद्धा नाही दाखवलं. काय दाखवू, ह्यांनी पालतं जर केलं तर काय दाखवायचं. आता उकळू फुटल्या भाकरी ही झाल्या, नुसतं घेऊन सगळेजण बसून जेवायचं. तवर येऊन शिना धिंगाणा चालू केला. मी पुढे गेल्यानंतर न महागा आणून खाताय, तुम्हाला मी घरी नसलेलंच बरं आहे, मी जेवढा घरी नसेल तेवढं बरं आहे, बोकडाची मटणं आणून खाताय, चिकन आणून खाताय, तुम्हाला माझी कुठं काळजी आहे. ह्यांना किती काळजी, हातातनं ताट घेतलं, जीव सुद्धा दिलं नाही मला काल, भाजी भाकर सुद्धा खाऊ दिली नाही. ह्यांना किती काळजी आहे आमची. त्यातनं पण आम्ही काळजी करतोय, नाही असं नाही, पण खरंच बरं का वाईट वाटायला लागले आता तर, लयच वाईट वाटायला लागले. मामाने एक किलो मटण आणलं होतं, सहाशे का काय आहे, सहा सहाशे रुपये किलो आहे वाटतं मटण. मामा म्हणलं माझं सहाशे रुपये नुसतं तू मातीत घालवलं, धड लेकरांच्या मुखात नाही आणि काय नाही. मामालाच उलट उत्तरं दिली, तुमच्यामुळं तर होतंय म्हणलं एवढं, तुम्ही नाही तिला आधार दिल्यावर ती कशाला इथं राहते, तुम्ही आधार देताय, तुम्ही बोलताय, त्यामुळं तर तुमच्या आधारावर राहते ती इथं. तुम्ही तिला झटकावून टाकल्यावर ती कशाला तुमच्यापाशी येते बोलती, तुम्ही तर कशाला तिला आणून देताय. म्हणजे स्वतः पाक ही झाल्या तर ती झाल्या तर, आणि दुसरी शानी माणसं आहे ती त्यांना पण येडं करायचं.
वाटोळं तर किती करायचं ह्या माणसाला, किती धड माणसांच्या तोंडाकडे बघना का खरंच बघना तर तोंडाकडे. बोलायची इच्छा सुद्धा माझी तर होत नाही. त्यांचं तिथे यंदा जा जा म्हणून ऐकणं तर अजिबात ऐकू वाटत नाही मला. ती कुठं जायचं घरदार सोडून शिना, आपलं स्वतःचं घर सोडून कुठं जायचं? ही मस्त म्हणते निघून जा, मी नसल्यावर मटणा खाती, अंडी आणती, तुला काय झालं? आता मी काय आणाय गेलती गेलती का आणायला? ती आणलं होतं मामाने, लेकरं माझी खातेली मी पण खाईल. मामाचं म्हणणं काय झालं, आणल्यावर गोळ्या मिळ्यानं करतेली खातेली, पण हे खाण्याच्या मापचं माणूस नाही, खरंच नाही तर खाण्याच्या मापचं. त्यांनी धड स्वतः खाल्लं नाही ना दुसऱ्याला खाऊ दिलं नाही, सगळं मातीत पालतं केलं. काय बोलायचं ह्या माणसाला? बोलणाऱ्याची तोंड दिसते ती ना, खरंच माझं तोंड दिसतं मी बोलती लय म्हणून शिना. आजूबाजूची असते ती काय बोलणारी, प्रत्येकाच्या घरी असते तीच, घरापाशी आजूबाजूला आपल्या घरात म्हणा कोण ना कोण असतंच. तसं आमच्यात पण आहे ती, आहे ती आमच्यात पण. रडली रडली रडली, मामाच म्हणलं रडू नको, झालेलं झालं पालतं, नको रडू राहून दे, दे विषय जिथले तिथं. मला प्रत्येकजण तसंच म्हणतंय, जिथले तिथं विषय सोडून दे म्हणतंय, पण कुठवर हे विषय तर देऊ सोडून शिना. कुठवर ज जर जगणं अवघड झालं तर कुठपर्यंत हे विषय सोडून देऊ मी, कुठपर्यंत? काल रविवार होता, लेकरं घरी घरी आहे ती लेकरं म्हणून शिना जाऊन इथनं तीन किलोमीटरवर चालत मामानी जाऊन आणून म्या करून म्यान जोतीनं. शेवटी जर ती मुखात नाही गेलं लेकरांच्या किंवा मामाच्या, आम्हाला ना नसू द्या, पण निदान मामाला पोरासनी भाऊजीनी खाल्लं असतं. एवढं भरलेलं भोगलं पालतं केलं, कोणी सुद्धा खायचं नाही, कोणी सुद्धा इथं थांबायचं नाही, तिच्या संग हालायचं. आता माझ्या संग मामावर पण तरी मामा काय बोललं नाही तर गप बसलं तर, नाही तर बोलत काय मामा, गप बसत किती पण बोलू द्या, गप बसते तर. मामा म्हणते तर गप बसण्याच्या मागच विजय असतो, गप बसत जा, त्या तोंडाला तोंड देऊ नको, नको बोलू त्याला, लेकरांकडे बघ आणि शांत बस. पण बसू वाटेना मला शांत, आता ऐकू वाटेना त्यांचं. ही कान आहे तर ऐकायचं नाही, डोळा आहे तर बघायचं नाही, तोंड आहे बोलायचं नाही. का तर मी एक बाय म्हणून शिना, ती नवरा आहे म्हणून त्यांचं सगळं ऐकून घ्यायचं.
तू कुठं, मी कामाला जातो म्हण पुढं, आणि तू जर गुर माझी ऐकली तर रोज एक आणून बांधेल आणि तू इकून दाखव म्हण गुर. ही दहा दहा पंधरा पंधरा दिवस जाऊन आयुष करायची, हिंडायची, तिकडंच खायचं प्यायचं आणि इथं माझ्या जीवाला फास लावायचा. मी एकटीनं बघायचं. मी घुटती कुणासाठी? दोन माझ्या लेकरांसाठी, बाकी कुणासाठी नाही, माझ्या लेकरांसाठीच घुटती मी. मी इथं लापाट होऊन राहिली फक्त लेकरांसाठी. तीच त्यांना हिवायला लागले. ती वाट बघते तर मी कवा जाते कवा नाही, हिच्यापासून मला सुटकारा कवा भेटतोय कवा नाही. पण अशी जाणारीतली नाही मी, नाही जाणारीतली अशी. घरी आले की थरकाप येतोय माझ्या अंगावर, काय बोलत्यात आणि काय म्हणत्यात. आता घरातल्या माल टाल मका दळून आणायची नाही, गहू दळून आणायचं नाही, तर तो आणलेला नाही, ही मी आणलेला आहे म्हणून मी एकटी खाती का? लेकरं आहे ती दोन. डोक्यातच शिर नाही व, डोक्यातच शिर नाही त्यांच्या. असं काय काय कोणी सांगितलंय, काय घर झालंय, कुठल्या गोष्टीचं कुठल्या शंकेचं हीच कळलं नाही मला. कुणा सुद्धा नशिबाला असली वेळ येऊन ती माझी आली. वरडून वरडून माझं तोंड वाळलं, पण बिचाऱ्यानं मला काल नाही जीव दिला नाही. शेवटी जुती जुतीने नेलं, तिच्यात भाकर खाल्ली. रडू तर कुठपर्यंत सांगा तुम्ही. मस्त वाईट वाटतंय, मन भरून येतंय, अनेक विचार डोक्यात येतात, असं का होतंय माझ्या संग वाटतंय, आपण असं काय पाप केलंय, मग असं अनेक विचार डोक्यात येत जातात. पण त्या विचाराला विचार करून पण त्या विचाराचा काही उपयोग नाही अजून परत वाटतंय. मग स्वतःपणावर घेती या, राग आल्यावर बोलती, पण त्यांची माया येते, त्याला काय करायचं? वाटतं आपण आपल्या नवऱ्याला उगाच बोललो रागाच्या झिटीत, राग आणि भीक माग असतो. ती एक भटकलं म्हणून मी पण भटकू का, अजून असा विचार येतो या. बाय आहे ना मी, माया ही नवरीची येणार, त्यांना हाणलं काय, मारलं काय, बोलला काय, काय जरी म्हणला तर नवऱ्याची बायकोला माया ही येणार, पण नवऱ्याची बायकोला माया येत नाही. फक्त एकच म्हणायचं आहे, तू माझ्या घरातनं निघून जा, आणि तिनं फक्त ऐकायचं.